Good morning guys, welcome to Priyanka kitchen. Priyanka किचनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा आणि समृद्धीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. तर चला, आज मी आता चालली आहे फोंड्याला माझ्या बहिणीकडे. तिथून मग मी जाणार आहे मालवणमध्ये जाणार आहे. नंतर आंगणेवाडीच्या जत्रेला जाणार आहे. तर आता चला, मी आता माझा हे चालू केलेलं आहे, माझा मी प्रवास आता चालू केलेला आहे, स्टार्ट केलेला आहे. आता निघालो आम्ही इथून, माझ्या सासरवरून निघालो, भिरोंड्यातून आता निघालो आम्ही. आता मग उद्या आम्ही मुंबईला जाणार, तुम्हाला दाखवीनच. आज मालवणमध्ये जाणार, थोडंसं फिरणार. तिथे माझी मैत्रीण आहे, तिचं रिसॉर्ट आहे, तिकडे जाणार आहे मैत्रिणीच्या इकडे. मग तिथून एक दिवस आज राहणार आणि मग उद्या मग आंगणेवाडीची जत्रा करून मग संध्याकाळी निघणार आम्ही. आता आम्ही मालवणला निघालोय. हा सरळ मालवणला रस्ता चाललाय ना रे? आता मला थोडी नसेल.
बोल.
ही आमची कुडाळची महालक्ष्मी कुलदेवता, आमचं कुलदेवतेचं मंदिर आहे कुडाळच्या महालक्ष्मीचं. तर चला, आतमध्ये जाऊया आता आपण.
प्रमोद रामचंद्र नारकर.
महालक्ष्मीचं आम्ही दर्शन घेतलं तिथे. आणि आता मग हे कालभैरवाचं मंदिर आहे, ते बालभैरव ते मंदिर आहे. तर त्याचं आता दर्शन घेऊन आता
हा,
एक खापरा देव आहे.
नारकर.
फोटो काढायचा होता ना.
काढला ना हे खापऱ्याचं.
श्रीदेव.
हे आमचं मूळ गाव आहे कुडाळ नारूळ आणि आमची महालक्ष्मी कुलदेवता आहे आणि तिथेच आमच्या मूळ ह्याच्यामध्ये खापऱ्याचा चाळा आहे. ते मेमध्ये त्यांची हे असते. बघू जर यायला जमलं तर तुम्हाला मी दाखवीन. मेच्या 17 आणि 18 तारखेला
उत्सव आहे.
उत्सव आहे खापऱ्याचा. तर आता आता आम्ही निघालो आहे मालवण तारकली.
चला यावा, एन्जॉय करू.
चला सर्वांनी या, बघा मस्तपैकी कोकण. आता आम्ही मालवण बीचला आलोय. आता आलोय, आता जाणार तिथे आम्ही रूमवर. काय दिसत नाही असं. आता आम्ही मालवण बीचला आलेलो आहे. हे बघा, आता आलोय, आत्ताच आलोय. माझ्या मैत्रिणीचंच आहे इथे. तर आता इथून पुढे आता मी रूमवर जाणार आहे. तुम्हाला दाखवते मी पुढे. ऊन भरपूर आहे. किती वाजले दुर्गे? हे बघा, आता आम्ही इथे आलोय. आता मुलं गेली आहेत ते स्कुबा डाईव्ह करायला. एक मिनिट, तुम्हाला दाखवते. हे लोक गेलेत आता. भरपूर ऊन आहे. रेती तापली हो नारकर. समोर जी बोट दिसते ना, त्याच्यामध्ये आहेत दोघे मुलं माझी.
शूट. आता आपण मालवण बीचवर आलेलो आहे. मुलं माझी तिकडे गेली आहेत स्कुबा डायव्हिंग करायला आणि आता आम्ही इथे, मी तुम्हाला दाखवते मालवण बीच. हे बघा किती मस्त आहे. पाणी जरा कमी आता होती, कमी झालेली आहे. हे सगळं इथे लॉन्च वगैरे आहेत, त्यांच्या बोटी छोट्या मोठ्या, आपण त्याच्यातून जाऊ शकतो. इथे माझ्या मैत्रिणीचं पण आहे रिसॉर्ट. मैत्रिणी रूम वगैरे, जेवण बिवण सगळं इथे मिळतं. जर तुम्हाला कोणाला पाहिजे असेल तर मी तिचा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन तुम्हाला. मी माझ्या मैत्रिणीबरोबर, मैत्रीण माझी आली नाही, ती मुंबईवरून आता येईल आज. तर इथे तिने मी फोन करून तिला सगळं सांगितलेलं आहे, मग तिथे आली आहे मी आता. तर हे बघा. पाण्यात जाते माझा व्हिडिओ कॉल.
चालू.
बापरे.
पडल्या.
चप्पल काढू का इथे?
चप्पल.
हाय गाईज, या सर्वांनी बीचवर मजा मस्ती करायला. छान वाटतं, एकदम थंड. ऊन आहे पण असं वाटत नाही आहे, एकदम थंड वातावरण वाटतंय आणि असं मस्त पायाला एकदम रिलॅक्स वाटतंय, असं थंड छान वाटतं मस्त एकदम. आणि देवीच्या जत्रेला आलेलो आहे. मंदिर.
भराडी देवीच्या मंदिरात आम्ही आलेलो आहे. इथलं डेकोरेशन आहे, तुम्हाला मी दाखवलं आतलं थोडं. फोटो वगैरे काही काढून देत नाही. हे इकडे सगळे स्टॉल आहेत भांड्यांचे, खाण्यासाठी वेगळे भरपूर मोठे स्टॉल लागलेले आहेत. हो, काढा ना हे असं. इथे ही लोखंडी भांडी आहेत. लोखंडी भांडी आहे ती सगळी विड्याची आणि
कुठे गेला तो? इथे नाहीये.
मग
ते जाऊन दे, हे वजन केवढं आहे अरे, एवढं वजन
मी व्हेज थाली मागवलेली आहे. व्हेज थालीमध्ये काय आहे? डाळ, तिखट आमटी, श्रीखंड, कोकम कढी, फरसबीची भाजी आणि बटाटा फ्लावर, पापड, लोणचं आणि चपाती. आणि तू काय मागितलं? चिकन मसाला. एक चिकन मसाला मागवला हे ताट आणि एक कोलमी मसाला फ्राय आणि कोलमी मसाला. आणि ते कोणतं? ते कोणतं सनी? सुरमई. ही सुरमई थाली. हां, हे लोक सगळे नॉनव्हेज खाणार, मी व्हेज खाणार. आज शुक्रवार आहे म्हणून.